नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजत आलेले आहेत. काल आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. यामध्ये खास करून आपल्याला विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. कोकण विभागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला असंच वातावरण म्हणजे जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला असून उत्तर महाराष्ट्रातील काही ठराविक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळाला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्याही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सोबतच गेल्या पाच सहा दिवसापासून हा जो काही पाऊस सुरू आहे हा पाऊस विश्रांती घेणार आहे का, याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, राज्यात बहुतांश ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की खरीपातील पिके आता काढणीला आलेले आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता आस लागली आहे की हा जो काही गेल्या पाच सहा दिवसापासून पाऊस सुरू आहे हा पाऊस आता कुठेतरी थांबायला पाहिजे, जेणेकरून खरीपातील पिकाची योग्य रीतीने काढणी करता येणार आहे. तर मित्र हो, आपल्याला आजपासून पुढे काही दिवस आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली पाहायला मिळणार आहे. आजचा जर विचार करायचा झाला तर आज काही ठराविक जिल्हे वगळता संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे, पण पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर राहणार आहे. म्हणजे आजपासून पुढे आपल्याला सहा सात दिवस आपल्या राज्यामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो, पण मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता राज्यात तरी तुर्तास नाही आहे. त्यामुळे आपल्याला पुढे काही दिवस राज्यामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. आणि आजचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सोबतच उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला नंदुरबार आहे, सोबतच साक्री, नवापूर, शिरपूर, धुळे, दाळगाव आहे. या परिसरामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. त्यानंतर जळगाव, धुळे, मालेगाव, पाचोरा, कन्नड, सिल्लोड, चिखली, इकडे खामगाव, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळू शकते. त्यानंतर खामगाव, अकोला, अकोटा आहे, अचलपूर, अमरावती, कारंजा, आर्वी, धारणी या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिखली आहे, सोबतच जालना, लोणार, छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, अहमदनगरचा जो काही उत्तरेकडील भाग आहे या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलका एकात दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर नाशिक आहे, सोबतच वाडा, पालघर, डहाणू, इगतपुरी आहे, कल्याण डोंबिवली, जुन्नर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. त्यानंतर मुंबई आहे, खोपोली, खेड, सोबतच पुणे आहे.
त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, सातारा, राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळू शकते.